आज मी काही स्पेशल पदार्थ बनवत नाहीये. दुपारच्या जेवणासाठी साधी सिंपल थाळी बनवते. त्यामध्ये मी आज करडईची सुकी भाजी, ज्वारीची भाकरी, मसाले ताक आणि प्लेन राईस बनवणार आहे. अगदी हेल्दी असे जेवण म्हणू शकतो आपण. घरामध्ये आजी आजोबा असतील तर त्यांना मनापासून आवडेल असे हे जेवण. kardai chi bhaji अगोदरच निवडून ठेवली होती. भाजी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे. kardai chi bhaji खूप हेल्दी असते आणि त्यामध्ये कॅल्शियम देखील जास्त प्रमाणात भेटते. भाजी धुवून घेतली, आता बारीक चिरून घेत आहे. सर्व भाजी बारीक अशी मी चिरून घेत आहे. कोणत्याही पालेभाज्या करत असताना लसूण जास्त वापरला तर भाज्या चवीला मस्त लागतात. हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा भाजीसाठी बनवून घेत आहे. मिरची जास्त तिखट नाही त्यामुळे मी जास्त घेत आहे. ठेचा मिक्सरवरती पण तुम्ही बनवू शकता. ठेचा जाडसर ठेवायचा आहे म्हणून मी उकळीमध्ये करतीये. भाजीला फोडणी देते. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले मी. यामध्ये बनवून घेतलेला मिरची आणि लसणाचा ठेचा छान परतून घ्यायचा आहे. कच्चे शेंगदाणे थोडे घालायचे आहेत. असे अख्खे शेंगदाणे भाजीमध्ये खायला छान लागतात म्हणून घालतीये. खरपूस असं परतलं आहे. आता यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजी परतून घेते. भाजीमधले पाणी जरा कमी झाले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरून थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. गरम गरम भाकरीसोबत भाजी खायला मस्त लागते. मध्यम आचेवर झाकण ठेवून भाजी 5 मिनिटे शिजवून घेऊया. 5 मिनिटे झाली आहेत. भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करते. पहा, kardai chi bhaji तयार आहे. आता भातासाठी कुकर लावला आहे आणि भाजीसोबत खायला खमंग भाकरी करून घेतेय. खमंग 2 ज्वारीच्या भाकरी मी बनवून घेते. भाकरीनंतर अगदी सोप्या पद्धतीने मसाले ताक मी बनवणार आहे. भाजी, भात, भाकरी तयार झाली आहे. आता मस्त चटकदार मसाले ताक बनवते. मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी दही घ्यायचं आहे. खूप जास्त आंबट दही नाही घ्यायचे.
कमी तिखट असलेली एकच मिरची यामध्ये घालतीये. एक मोड कोथिंबीर, लसणाच्या 3 पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे. जिरे खूप महत्त्वाचे आहेत, त्याने ताक चवीला अप्रतिम होते आणि जेवण पचायलाही जिऱ्याने मदत होते. चवीनुसार मीठ घालते. सैंधव मीठ किंवा चाट मसाला घेऊ शकता. अर्धा कप एवढे पाणी घालतीये. आता मिक्सरला अगदी मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असे मसाले ताक बनले आहे. कन्सिस्टन्सी अशी असावी, जास्त पातळ किंवा थिक नसावी. एकदा तुम्ही नक्की करून पहा मसाले ताक, खरंच सांगते चवीला भन्नाट लागते. जेवण करताना पिण्यासाठी खूपच मस्त. चला मग गरम खमंग ज्वारीची भाकरी, kardai chi bhaji, Indrayani भात आणि सोबत चटकदार थंड मसाले ताक. वा, तुम्हाला कसे वाटले जेवण मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.